सातपुडा निवासिनी आई मनुदेवी मंदिरात शारदीय नवरात्र उत्सव सुरू आहे. या शारदीय नवरात्र उत्सवात दिनांक 27 september पासून मानापुरी येथून पुढे वनक्षेत्रात खासगी वाहनांना प्रवेश बंदी करण्यात आली आहे. मानापुरी येथे वाहन तळ उभारून तेथून ST बसद्वारे प्रवासाची सुविधा भाविक भक्तांना उपलब्ध करून देण्यात आली आहे. yawal ST आगाराच्या वतीने या ठिकाणी सुविधा उपलब्ध करून देण्यात आली असून रविवार दिनांक 28 september रोजी या ठिकाणी मंदिरावर दर्शनासाठी भाविक भक्तांची अफाट गर्दी झाली होती. सायंकाळी 5 वाजेपर्यंत भाविक भक्त दर्शनासाठी या ठिकाणी रांगेत होते. सातपुडा निवासिनी आई मनुदेवी मंदिरात शारदीय नवरात्र उत्सव सुरू आहे. यंदाच्या शारदीय नवरात्र उत्सवात शनिवारपासून वनक्षेत्रात खासगी वाहनांना प्रवेश बंदी करण्यात आली आहे. तर शनिवार आणि रविवार 2 दिवस भाविक भक्तांची या तीर्थक्षेत्रावर प्रचंड गर्दी होती. आई मनुदेवीच्या दर्शनासाठी भाविक भक्तांना मनापुरीपासून ST बसची सुविधा करून देण्यात आली होती. yawal ST आगाराकडून नवरात्र उत्सवात आगार व्यवस्थापक दिलीप महाजन, सहाय्यक वाहतूक अधीक्षक संदीप अडकमोल, सहाय्यक वाहतूक निरीक्षक बाबू तळवी, वाहतूक नियंत्रक CR Patil यांच्या माध्यमातून विकास करांडे, अढान भुगवाडे, अफसर तळवी, RT कोळी, सुखलाल सूर्यवंशी, युवराज सोनवणे सह yawal आगारातील चालक, वाहक, यांत्रिकी तसेच प्रशासकीय कर्मचाऱ्यांचे सहकार्य या ठिकाणी लाभले आणि मानापुरीपासून ते तीर्थक्षेत्र मनुदेवीपर्यंत ST buses दिवसभर या ठिकाणी सुरू होत्या. दरम्यान 30 september पर्यंत या ठिकाणी खाजगी वाहनांना वनक्षेत्रात प्रवेश बंदी असून मानापुरी येथील वाहनतळावर वाहन लावून येथून भाविक भक्तांना ST बसद्वारे अवघ्या 15 रुपये भाड्यात मंदिर संस्थानपर्यंत नेले जाणार आहे. तेव्हा याचा लाभ भाविक भक्तांनी घ्यावा असे आवाहन yawal ST आगाराचे व्यवस्थापक दिलीप महाजन यांनी केले आहे. बातमी आवडली तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला ऑन करा. yawal शहरात प्रथमच डॉक्टर स्वप्नील डी खैरनार यांचे मॉडर्न होमिओपॅथिक क्लिनिक सुरू झालेले आहे. डॉक्टर खैरनार यांना होमिओपॅथीमध्ये 10 वर्षाचा दीर्घ अनुभव आहे. त्यांनी होमिओपॅथीने हजारो रुग्ण बरे केलेले आहेत. होमिओपॅथीमध्ये पेशंटला आजाराविषयी काय वाटते, पेशंटची भीती, चिंता, त्याला असणारा त्रास व त्या त्रासामुळे त्याच्या दैनंदिनी जीवनामध्ये येणाऱ्या अडचणी त्या समजून घेऊन योग्य उपचार ते करतात. डॉक्टर खैरनार यांना धुळे येथे एका नामांकित हॉस्पिटलमध्ये त्वचा रोगाविषयी देखील 10 वर्षाचा दीर्घ अनुभव आहे.
होमिओपॅथीचा कुणालाच साईड इफेक्ट होत नसल्यामुळे व होमिओपॅथीने कुठलाही आजार मुळासकट बरा होत असल्याने जग होमिओपॅथीच्या दिशेने वाटचाल करत आहे. आजच्या काळाची आणि येणाऱ्या काळाची गरज ओळखून yawal शहरातील कृषी उत्पन्न बाजार समितीच्या व्यापारी संकुलात वरील मजल्यावर मॉडर्न होमिओपॅथिक क्लिनिक सुरू झाले आहे. तेव्हा या ठिकाणी अपॉइंटमेंट घेण्याची वेळ दररोज सकाळी 8 ते 12 आहे. तेव्हा एक वेळ अवश्य भेट द्या मॉडर्न होमिओपॅथिक क्लिनिकला आणि आपला आजार मुळासकट संपवून टाका.
चला पुढे चला, अरे पुढे तर ये.
चला पायदळ कोणी जाऊ नाही. चला लवकर लवकर, चला लवकर लवकर, पळा लवकर, जाणार लवकर लवकर, चला पळा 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 पळा. चला मनुदेवी झाली गाडी, चला फक्त 11 रोज मनुदेवी, चला लवकर लवकर. आलेल्या सर्व नायकांच्या मनापासून स्वागत स्वागत स्वागत. साईबाबा अतिक्रमण करू नका कोणी. पाणी सगळं असून नका. चला लवकर लवकर, आलेल्या भाविकांचं स्वागत स्वागत स्वागत. चला लवकर, सर्वांनी लाईनीत जायचं बारीक. चला लाईनीत चला लवकर लवकर. संजय सर्वांनी पाठीमागे बसून घ्या. पाठीमागे पूर्ण कमी आहे. चला लवकर लवकर, चला लवकर लवकर, चला तुम्ही पहिल्यांदा जाऊ, बायकांना गाडी नंबर लवकर. चला 5 मिनिटाचा रस्ता आहे. चला लवकर लवकर. 27 04 चालक आपली गाडी आपण टूवर आता 24 72 आपली गाडी लावा. 27 04. चला लवकर लवकर, लाईनीत जायचं बाबा, लाईनीत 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 गाडी जायचं.
चला लवकर लवकर चला. आलेल्या भाविकांचं स्वागत आहे.